मुंबईत उंदरांचा सुळसुळाट, उंदीर मारण्यासाठी पालिकेचा करोडोंचा खर्च, पण उंदीर मेले किती? एकीकडे उंदरांमुळे मुंबईकर हैराण, तर दुसरीकडे उंदरांआडून होतीये पैशांची उधळपट्टी. मुंबईतला हा उंदीर घोटाळा नेमका काय? भाजपच्या मंत्र्यांनीच उंदीर मारण्याच्या या मोहिमेची चौकशी करण्याचे आदेश का दिलेत? हे सगळं उंदीर आख्यान समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. घराची खिडकी तुम्ही जरा तरी रात्रीची उघडी ठेवली की हळूच खिडकीतून येऊन उंदराने केलेली अनेक गोष्टींची नासाडी सकाळी उठून तुम्हालाही पाहायला मिळत असेल. पण घराची खिडकीच नाही तर तो कुठल्याही कानाकोपऱ्यातून येऊ शकतो. मुंबईच्या झोपडपट्टी भागापासून प्रत्येक गल्लीबोळात ते अगदी साऊथ मुंबईच्या परिसरातही उंदरांची वाढती संख्या हा फक्त चिंतेचा विषय नाहीये, तर अनेक रोगांचं आमंत्रण सुद्धा आहे. आत्ता हा उंदीर प्रकाश झोतात आलाय, त्याचं कारण आहे या उंदरांआडून होणारा भ्रष्टाचार. महापालिका उंदीर मारण्यावर नेमके किती रुपये खर्च करते, आतापर्यंतची आकडेवारी नेमकी काय सांगते, भाजपच्या मंत्र्यांनीच या संदर्भात काय आदेश दिलेत, हे सगळं पाहूयात. उंदीर मारण्याची पालिकेची प्रोसेस नेमकी कशी असते ते आधी समजून घेऊ. साथीचे आजार पावसाळ्यात पसरू नये म्हणून महापालिकेकडून वेगवेगळ्या उपाययोजना आखल्या जातात. लेप्टो या आजाराला रोखण्यासाठी महापालिकेकडून उंदरांना मारण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते. उंदीर पकडण्यासाठी सापळ्यांचीही व्यवस्था करण्यात येते. ॲल्युमिनियम फॉस्फाईडच्या गोळ्यांचा वापर करून उंदरांना मारलं जातं. पावसाळ्याआधी रात्रीच्या वेळी प्रत्येक ठिकाणी 5 वेळा ही मोहीम राबवली जाते. पावसाळ्यात ही मोहीम बंद असते. ज्यावेळी 2 ते 3 दिवस पाऊस पडत नाही त्यावेळी पुन्हा गोळ्यांचा वापर करून उंदीर मारले जातात. आता उंदरांना मारण्याच्या या मोहिमेवर महापालिका किती रुपये खर्च करते ते पाहूयात. हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे की उंदीर मारण्यासाठी महापालिकेचा वाढीव खर्च हा याआधीही अनेक वेळा चर्चेत राहिलेला मुद्दा आहे. 2022 पासूनच भाजप उंदरांआडून महापालिका करत असलेल्या खर्चावर प्रश्न उपस्थित करत आलाय. 2022ला मुंबई महापालिकेने 1 कोटींचा उंदीर घोटाळा केल्याचा आरोप भाजपने केला होता. एक उंदीर मारण्यासाठी 20 रुपये असा दर त्यावेळी होता. ठरवून दिलेल्या संख्येपेक्षा जास्त उंदीर मारले तर प्रत्येक उंदरामागे 22 रुपये असा दर होता. 5 वॉर्डमध्ये हे उंदीर मारण्यासाठी महापालिकेने केलेला खर्च तब्बल 1 कोटी इतका होता. मारलेल्या उंदरांची संख्या किती, पालिका याबाबत आकडेवारी का देत नाही, असा सवाल त्यावेळी भाजपकडून करण्यात आला होता. भाजपच्या या आरोपांना मारलेले उंदीर आरोप करणाऱ्यांच्या घरी पाठवू असं उत्तर तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिलं होतं. 2023 मध्ये समोर आलेल्या आकडेवारीनुसार जानेवारी ते एप्रिल या 4 महिन्यांमध्ये मुंबईतील तब्बल 1,85,270 उंदरांचा खात्मा महापालिकेने केल्याचं समोर आलं होतं. त्यासाठी तब्बल 4.25 कोटी रुपये खर्च महापालिकेने केलेला होता. भाजपच्या आशिष शेलारांनी 2023ला विधान परिषदेमध्ये उंदीर घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केला होता. एका वर्षात 2,30,423 उंदीर 5 वर्षात 11,52,000 उंदीर मारले, हे उंदीर गेले कुठे? मारलेल्या उंदरांचं केलं काय? असा सवाल त्यावेळी आशिष शेलारांनी विचारला होता. आत्ता म्हणजे 2025ला पुन्हा एकदा आशिष शेलारांनी उंदीर मारण्याच्या या मोहिमेची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. गेल्या 6 महिन्यात मुंबईत 2,50,000 उंदरांचा खात्मा केल्याचं महापालिका सांगत असली तरी हे संशयास्पद असल्याचं शेलारांनी म्हटलंय. महापालिका निवडणुकांआधी हा उंदीर घोटाळा नेहमीच चर्चेत येत असला तरी दुर्लक्षित करण्यासारखा हा मुद्दा अजिबातच नाहीये, कारण मुंबई आणि उंदीर यांचे घनिष्ठ संबंध तुम्ही जर मुंबईत राहत असाल तर तुमच्या लक्षात येतील. आता आरोपांना आपण जरा बाजूला ठेवू, पण तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रीच्या वेळी पालिका कर्मचाऱ्यांना उंदीर मारताना कधी पाहिलंय का? तुमच्या अवतीभोवती असलेली उंदरांची संख्या कमी होतीये असं तुम्हाला वाटतंय का? याचं उत्तर जर नाही असेल तर मग 6 महिन्यात 2 लाख उंदीर मारल्याचं पालिका सांगते त्यावर विश्वास ठेवायचा कसा? जे उंदीर मारलेच नाही त्या उंदरांवर पालिकेने करोडो रुपये खर्च केले असं समजायचं का? अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळणार नाहीत तोपर्यंत तुमच्या आमच्या घरात गल्लीबोळात मोकाट फिरणाऱ्या उंदरांची संख्या मात्र वाढतच जाणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? या सगळ्या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.